यानंतर सुधीर बापू बारबोले यांना मी विनंती करतो की आपण आपले विचार व्यक्त करावेत. काय करताय? वैराग हमाल तोलार पंचायत संघटनेच्या वतीनं राजाभाऊ राऊत यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आम्ही त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो.
बार्शी तालुक्याचे भाग्यविधाते माननीय राजाभाऊ राऊत, आपल्या सगळ्यांच्या गळ्यातील ताईत. हे विजयी संकल्प सभा नाही आहे, ही विजयाची सभा आहे. आहे का नाही? आता ही वैरागमधली सभा बघून आता आमचं असं उत्तर बार्शी आम्ही पंधरा हजार मतांनी प्लस होतो, बार्शी शहर दहा हजार मतांनी पुढं आहोत. आणि ही गर्दी बघून तुम्ही निश्चितपणानं वैराग भाग आम्हाला पंधरा ते वीस हजार मताचं लीड देऊन राजाभाऊला तीस ते पस्तीस हजारांनी मतांनी निवडून देचाल अशी खात्री वाटते आहे. या सभेच्या निमित्ताने उपस्थित सर्व स्टेजवरील सर्व स्वाभिमानी मंडळी, उपस्थित स्वाभिमानी वैराग भागातील जनता, या सभेच्या निमित्ताने मी मागील ऐंशी नव्वदच्या दशकातील काही गोष्टी आपल्याला उजाळा करून देतोय. गेल्या तीस वर्ष बार्शी तालुक्यावर ज्यांनी सत्ता गाजवली त्यांचा इतिहास बघा आणि गेल्या पाच वर्षामध्ये राजाभाऊंनी बार्शी तालुक्यामध्ये केलेलं काम ह्याची तुलना करणं गरजेचं आहे. आपल्याला मतं विकासावर घ्यायची आहेत. आता विरोधक म्हणतात की गुंडगिरी दादागिरी आहे, त्यांना दुसरं बोल बो, बोलायला कुठला मुद्दा नाही, पण गुंडगिरी दादागिरी बार्शी तालुक्यातून हद्दपार करायचं काम राजाभाऊ राऊतांनी केलेलं आहे.
गावागावामधले तंटे असतील, बार्शी शहरातील विविध जाती धर्मामध्ये ह्यांनी जे भांडणं लावलेली होती ते मिटवायचं काम राजाभाऊंनी केलेलं आहे. आता पाठीमागचा जर इतिहास बघितला तर आपण ऊस घालायचो भोगावती सहकारी साखर कारखाना सहकारी साखर कारखान्याला, दूध घालायचो सोलापूर जिल्हा दूध संघाला, आणि जर आपल्याला कर्ज पाहिजे असेल तर ते आपल्याला डीसीसीच्या माध्यमातून मिळत होतं. विरोधकाची गेल्या तीस वर्षामध्ये सत्ता असताना विरोधकांचं दूध जात होतं का, रोका होत होता का, ऊस जात होता का, ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेणं गरजेचं आहे. ह्या पाच वर्षामध्ये बार्शी तालुक्यात जी विकासाची गंगा आहे ती पुढे नेण्यासाठी राजाभाऊ राऊतांचे हात आपण बळकट करणं गरजेचं आहे. राजाभाऊला एवढ्या प्रचंड मताने आपण निवडून द्या की येणाऱ्या पाच वर्षामध्ये त्यांचं मनोधैर्य एवढं वाढलं पाहिजे की त्यांना किती काम करून किती नाही असं झालं पाहिजे. या निमित्ताने मी आपणास आवाहन करतो की ही लढाई अतिशय महत्त्वाची आहे. आता विरोधक बघितलं आपण तीस वर्षाचं कारकीर्द आणि आता काय करणार आहेत ते. राजाभाऊंनी जे शेतकऱ्यासाठी गेल्या पाच वर्षामध्ये जे अनुदान आणले त्याचा आकडा साडेचार साडेचारशे ते पाचशे कोटीपर्यंतचा आकडा आहे. ज्याच्या मनगटात नेट आहे असे राजाभाऊ राऊत हेच फक्त शेतकऱ्यांसाठी काम करू शकतात. त्याच्यामुळं आपण त्यांच्या पाठीमागं खंबीरपणानं उभं राहणं गरजेचं आहे. मी काय जास्त वेळ घेत नाही, सगळे वक्ते बोलणार आहेत. बार्शी तालुक्यामध्ये ज्यांनी चार हजार कोटीचा विकास निधी आणला
कार्यकर्त्यांना विनंती आहे, इकडं पाठीमागं जागा आहे, इकडं येऊन या. तिथं गर्दी होते, पाठीमागं जागा आहे, तिथं जिथं जागा उपलब्ध असेल तिथं बसून घ्या. यानंतर मी आदरणीय रेणुका आप्पांना विनंती करतो की त्यांनी आपले विचार व्यक्त करावेत.
दोन मिनिटात बोलतो तुम्हाला. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, बार्शीचं ग्रामदैवत भगवंत आणि या वैराग शहराचं ग्रामदैवत संतनाथ महाराज नतमस्तक होतो. आणि हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज घटनेचे.
अहिल्या पुण्यश्लोक अहिल्याबाई पुस्तक होतो. आज बार्शी विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं आज या वैराग भागामध्ये ही प्रचंड जाहीर सभा आज या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आज या सभेसाठी उपस्थित असलेले या बार्शी तालुक्याचा भाग्यविधाता आणि या आपल्या कैलासवासी नाना निंबाळकरांचे ज्येष्ठ मानसपुत्र आणि या तालुक्याचा विकास आमदार माननीय राजाभाऊ या ठिकाणी उपस्थित. आज आपण पाहताय या बार्शी शहर तालु या बार्शी शहर तालुक्याचा कायापालट करण्याचं जे काम राजाभाऊंनी केलंय त्याचं हे चित्र आहे. आणि आज आपण पाहतोय की कुठल्याही गोष्टीला एक वेळ यावी लागते. मित्रांनो, आज एक छोटंसं उदाहरण फक्त देतो दोन मिनिटाचं. एक राजा असतो, राजा शिकारीला निघतो, घनदाट जंगलामध्ये जातो, वादळ वारं सुटतं, त्याच्यामध्ये राजा राजाच्या बरोबरचे सर्व सहकारी वगैरे पांगतात, कुणाचा कुणाला पत्ता लागत नाही. अशा वेळेस राजा विचार करतो की या जंगलातून बाहेर कसं पडायचं. त्यावेळेस त्याला एक पोरगा समोर दिसतो. त्या पोराला ते विचारतात, अरे बाबा या जंगलातून बाहेर कसं पडायचं? त्यावेळेस तो पोरगा सांगतो, महाराज काळजी करू नका, तुम्ही माझ्याबरोबर चला. ते पोरग महाराजांना जंगलाच्या बाहेर घेऊन जातं. महाराज म्हणतात, अरे बाबा मी तर आलो पण माझे सगळे सहकारी आतमध्येच आहेत, काळजी करू नका महाराज, चला आपण त्यांनाही घेऊन येऊ. ते त्यांनाही बरोबर घेऊन ते सर्व त्यांचा फौज फाटा सगळा बाहेर येतो आणि तो महाराजांना म्हणतो, महाराज आता तुम्ही लवकर निघा, पाऊस मोठा येणार आहे. त्याबरोबर महाराज म्हणतात, अरे तू कशावरनं सांगतो? महाराज मी सांगतो तुम्हाला. त्यानंतर महाराज त्या ठिकाणून प्रस्थान करत असताना प्रचंड मोठा पाऊस येतो आणि महाराज त्याच्यामध्ये परत दरबारात पोहोचतात. त्यावेळेस महाराजांना रात्रभर झोप येत नाही की एक पंधरा वर्षाचं पोरग आज एवढ्या घनदाट जंगलातून त्यांनी मार्ग दाखवला आणि त्याचा अभ्यास किती दांडगा आहे निसर्गाबद्दलचा बी. तो म्हणला त्याप्रमाणे पाऊसही पडला. ते दरबारातल्या लोकांना सांगतात, अरे बाबा त्या जंगलात तो पोरगा आहे चुनचुनीत, त्याला घेऊन या. त्याचे सैनिक जातात, सजवलेला घोडा वगैरे बरोबर घेऊन जातात आणि त्या पोराकडे जातात आणि बाबा चल तुला महाराजांनी बोलवलेलं आहे. आणि मग तो घोड्यावर बसत असताना त्या सजवलेल्या घोड्यावर तो शेपटीकडे तोंड करून बसतो. ते लोक म्हणतात, अहो हे सजवलेला घोडा आहे, तुम्ही असं मागं तोंड करून बसू नका.
त्यानंतर तो तसाच मुलगा ऐकत नाही, तो म्हणला माझं बरोबर आहे. आणि तो त्या परिस्थितीमध्ये त्यांना वाजत गाजत दरबारात आणतात. दरबारात राजापुढं ती लोक जातात, अहो तुम्ही हा कुठला पोरगा काढला, त्याला घोड्यावर बसायचं बी कळत नाही म्हणले, तो शेपटीकडे तोंड करून बसलाय. महाराजला बी आश्चर्य वाटतं. दरबारात आल्यावर ते विचारतात, अरे तुला आम्ही इतक्या सन्मानानं घोडं पाठवलं होतं, तो असा उलटा तोंड करून का बसला शेपटीकडं? त्यावेळेस त्याने जे उत्तर दिलं की महाराज मला घोडसवारी करायला निश्चितपणाने येते, परंतु ज्या वेळेस मी या घोड्यावर बसलो तर मी जर तुमच्या घोड्याच्या पुढच्या बाजूला हे केलं असतं तर माझ्याबरोबर मी ज्या समाजात वाढलोय, ज्या समाजाने मला हे केलेलं पासलं पा पालन पोषण केलंय, त्यांच्याकडे पाठ फिरली असती आणि मला ती मी आयुष्यात करणार नाही. ते उत्तर ऐकून राजाला सुद्धा इतका आनंद झाला. त्याच पद्धतीनं ज्या संघर्षातनं आज तुम्ही एवढ्या प्रचंड संख्येनं आज राजाभाऊंच्या जो पाठिंबा देतात की त्यांनी जे केलेलं कार्य आहे, मित्रांनो फार संघर्षाचा काळ होता, त्यावेळेस तुम्ही साथ दिलेली आहे. आज तुम्हाला वाटत असेल निश्चितपणानं की आज हा रेणकेप्पा आलाय आणि आज स्टेजवरनं आम्हाला बोलायला लागलाय. मित्रांनो मी आज जरी स्टेजवर असलो तरी राजाभाऊंच्या हृदयात फक्त तुम्ही आहात. आम्हाला अजून प्रयत्न करायचा आहे निश्चितपणानं, कारण जे तुम्ही कठीण काळामध्ये अतिशय संघर्षाचा काळ होता त्या काळामध्ये तुम्ही हे नेतृत्व घडवलंय, त्यामुळं त्याची जाण, त्याची कुठेतरी जाणीव या माणसाच्या अंतःकरणात आहे. त्यामुळं आज हे शेतकऱ्याची पोरं, गोरगरिबाची पोरं पायात चप्पल नसताना माझ्याबरोबर मला साथ दिली. काय त्यावेळेस मी त्यांना दिलं. राजाभाऊ हे मला अनेक वेळा सांगतात की आप्पा माझ्या किती संघर्षाचा काळ होता आणि ते संघर्षाचा तो माणूस हा जाणीव विसरलेला नाही. आणि म्हणून तुमच्या जीवनाचं सोनं करण्यासाठी माझ्या शेतकऱ्याला पाणी मिळालं पाहिजे, त्याची शेत जमीन चांगली झाली पाहिजे, या भावनेतून हा नेता काम करतोय. उलट पक्षी बघा, आज सहा टर्म आमदार होते विरोधक, दोन वेळेस, एक वेळेस राज्यमंत्री, एक वेळेस कॅबिनेट मंत्री. मित्रांनो मंत्री असताना सुद्धा तो माणूस या तालुक्याला न्याय देऊ शकला नाही. तेच काम राजाभाऊंनी दोन ते अडीच वर्षामध्ये चार हजार कोटीचा निधी दिला. आज जे समाज बांधव सगळे अठरा पगड जातीला बरोबर घेऊन जाणार नेता आहे आणि आज त्यामुळंच त्याचा विजय तर हा निश्चित आहे आणि तो विजय सुद्धा यावेळेस ऐतिहासिक असणार आहे की परत कुणी नाद केला नाही पाहिजे राजाभाऊचा. अशा पद्धतीचं काम त्यांच्याकडून होणार आहे. आणि निश्चितपणानं आज या सांगतो की लिंगायत समाज आमचा, मी बी लिंगायत आहे, आमचा समोरचा आपला उमेदवार बी लिंगायत आहे, पण आज लिंगायत समाज हा कुणाच्या दावणीला बांधलेला नाही. कारण का की आज या तीस पस्तीस वर्षामध्ये समाजासाठी तर तुम्ही काय केलंय? आज राजाभाऊंनी आज जे आमचे समाज आहेत छोटे छोटे सगळे समाज, सगळ्या समाजाला समाज मंदिरं त्यांना चांगल्या प्रकारच्या वास्तू उभा करून दिल्या. का तुम्हाला करता येत नव्हतं? अरे तुम्ही सांगता की उपसा सिंचन योजना आम्ही आम्ही मंजूर केली. अरे केली, पण तुम्ही कधी केली? शहाण्णवला मंजूर केली. अरे दोन तप होऊन गेली पण ते पाणी आलं नाही. ते काम राजाभाऊनी केलंय, आज पोतालंय. बार्शी उपसा सिंचनचं भांडवल करता, बार्शी उपसा सिंचन मंजूर कधी झाली त्याला सुद्धा किती जणांचे हात होते, किती जणांचा संघर्ष होता, ते मंजूर झाल्यावर किती वर्षांनी पाणी आलं. आज राजाभाऊनी एक वर्ष ते दीड वर्षामध्ये ती योजना मंजूर करून दोनशे शहाण्णव कोटीची योजना मंजूर करून बार्शीला पाणी आणण्याचं आज तेही काम मार्गी लागलेलं आहे. त्यामुळं आज आपण बघतोय निश्चितपणानं जे राजाभाऊंचं स्वप्न आहे की या सहा महिन्याच्या कालावधीमध्ये पन्नास हजार हेक्टर जमीन ही ओलिताखाली आली पाहिजे आणि पुढच्या टर्मला निश्चितपणानं राजाभाऊ तरी येणार. ही काळ्या दगडावरची उभी रेघ आहे. एक लाख हेक्टर जमीन भिजल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांच्या पोराला शेती करण्यासाठी आजची परिस्थिती वाईट आहे, चांगले दिवस आल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. आणि एवढंच सांगतो, आता बोलायला वेळ नाही कारण अनेक वक्ते आहेत, फक्त एक शेर म्हणतो. मुश्किलों से भाग जाना आसान होता है, मुश्किलों से भाग जाना आसान होता है, हर पल जिंदगी में हर पल जिंदगी में इम्तिहान होता है, डरने वालों को कुछ नहीं मिलता, लड़ने वालों को कदमों में जहान होती है. निश्चितपणानं आज या बार्शीचं स्वप्न साकार झाल्याशिवाय राहणार नाही आणि अख्ख्या महाराष्ट्रातनं या बार्शी तालुक्याचा विकास करायचा असेल तर त्या राजाभाऊ सारखा करावा लागेल आणि ते बघायला निश्चितपणानं महाराष्ट्रातनं लोक येतील, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि येत्या वीस तारखेला आपलं एक नंबरच्या मशीनवर मशीनवर तीन नंबरचं बटन आपलं धनुष्यबाण आहे आणि हे.
नगरसेवक शाहूराजे निंबाळकर यांना मी विनंती करतो की आपण आपले विचार व्यक्त करावे.
शाहूराजे निंबाळकर तुम आगे बढ़ो, राजाभाऊ राऊत तुम आगे बढ़ो. अरे एकच वादा.
दोनशे सेहेचाळीस बार्शी विधानसभा सार्वत्रिक निवडणूक आज आपण सर्वजण राजेभाऊंच्या प्रचारार्थ सभेसाठी जमलेलो आहोत. या तालुक्याचे आमदार विकासरत्न पाणीदार आमदार आदरणीय राजेभाऊ यांनी नानांनंतर पालकत्व घेतलं ते आपले संतोषदादा निंबाळकर आणि उपस्थित असलेले माझे युवक बांधव आणि माझा आवाज जात असेल त्या घरापर्यंत बसलेली माझी माता भगिनी आणि युवक मित्रांनो, आज या ठिकाणी बोलण्यासारखं भरपूर आहे. आपल्या वैरागमध्ये आपली सत्ता नसताना देखील राजेभाऊंनी पाणी पुरवठ्याची योजना उभा केली, राजेभाऊंनी रस्ते केले. आज न विसरता ज्या वेळेस मार्केट कमिटी आली पहिलं नाव ह्या मार्केट कमिटीला ठरावात राजेभाऊंनी दिलेलं आहे. एवढं सगळं गोष्ट आपल्याला ज्या वेळेस एक माणूस देत असेल त्यावेळेस आपली एक नैतिक जबाबदारी असती की त्या माणसांनी केलेल्या कष्टाला मतदान रूपी त्यांचा विजय करणं. आज तुम्ही बघताय भरपूर गोष्टींचा विकास या वैराग आणि वैराग भागामध्ये झालेला आहे. दादांचा एकही शब्द कधी भाऊंनी पडू दिलेला नाही. सर्वात मोठा प्रश्न होता भाऊ तुम्ही आमच्या आमच्या समोरचा गेल्या दोन महिन्याखाली, ती म्हणजे ह्या बाजारपेठेची अवस्था भाऊ इतकी दैनंदिनी होती आणि ह्या नगरपंचायतनी ती करवाढी केली. करवाढी केल्यानंतर ह्या प्रत्येक व्यापारपेठेतला व्यापारी दादांना घेऊन भाऊकडे गेला. तातडीने त्यांची मीटिंग लावण्यात आली आणि वाढवलेलं भाडेपट्ट्याचा कर त्या ठिकाणी भाऊंनी कमी करून दिला. अजून काय करायचंय? एखादा ठराव झालेला असताना ना तो ठराव पारित झालेला असताना त्याची माघार घ्यायला लावणं आणि व्यापाऱ्यांना सगळ्यात मोठी कर सुटका करणं, ह्याच्यापेक्षा मोठं काम ह्या बाजारपेठेला अजून भाऊंनी काय करावं? भरपूर गोष्टी आहेत, सांगणारे वक्ते भरपूर आहेत. माझा ऐकून घेतल्याबद्दल मी तुमचा आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद शाहूराजे. यानंतर आदरणीय रमेश अण्णा पाटील, माजी नगराध्यक्ष यांना मी विनंती करतो की आपण आपले विचार व्यक्त करावे.
क्रांतीसूर्य कैलासवासी चंद्रकांत नाना निंबाळकर यांच्या स्मृतीला सर्वप्रथम अभिवादन करतो आणि या प्र आदरणीय आणि या विक्रमी अशा.
विकासावर त्यांनी एकही जेवढ्या जेवढ्या सभा झाल्या कुठल्याही सभेमध्ये वैराग तालुक्याची तालुका निर्मिती करणार अशी म्हणल्यानंतर त्यांना परत आठवण झाली आणि तुमच्या उद्धव ठाकरेच्या सभेमध्ये त्यावेळेस आपले विरोधक म्हणले त्यांनी जी की मी निवडून आल्यावर जी कामं करणार आहेत त्यातली प्रामुख्याने जी काय कामं आहेत त्यातले एक काम त्यांनी सांगितलं. ते म्हणले ते म्हणले मी वैराग भागाचा तालुका निर्मिती करणार. मित्रांनो, मी वैराग भागाचा तालुका निर्मिती करणार. मित्रांनो, आप आपल्या सगळ्याला माहित आहे, इतिहास आठवा. नाना शेकाप शेकाप पक्षाचे तेव्हा पक्ष त्यांना जीव की प्राण, परंतु या वैरागला तालुका झाला पाहिजे याच्यासाठी शिवसेनेमध्ये प्रवेश केला, शिवसेनेकडून शब्द घेतला आणि मी कारखाना हा वैराग तालुका शंभर टक्के करणार असं त्यावेळेस सांगितलं, वचन दिलं, शब्द शब्द दिला. परंतु त्या ठिकाणी आपले आमदार, बार्शीचे आमदार त्यावेळेस अपक्ष होते. हा ते सांगावलं, अपक्ष आमदार होते आणि शिवसेनेला सहयोगी सदस्य स्वीकारून त्या पक्षामध्ये गेले, सत्तेत गेले. त्यांनी फक्त नानांचं स्वप्न वैराग तालुका होऊ द्यायचं नाही, हे सगळं पाप त्या स्वप्न केलं. लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्ही इतिहास बघा. नाना ही गोष्ट सत्य आहे दादा, फॅक्ट आहे. आणि तुम्ही आज म्हणता मी तालुका निर्मिती का मी बार्शीला उपसा सिंचन योजना आणणार. अजब आहे, ज्या ठिकाणी राजभवन ऑलरेडी सातशे कोटी मंजूर केले, साडेतीनशे कोटीची कोटीची वर्क ऑर्डर दिली, त्याचं काम चालू आहे आणि तुम्ही कोणती योजना आणणार आहे? जे काम आम्ही केलं ते काम तुम्ही करणार. सगळं टोटल सगळं खो खोटं त्या ठिकाणी बोललं जात होतं. अशा पद्धतीनं आपला हा समोरचा विरोधक आहे आणि ज्या ज्या ठिकाणी आपल्या विरोधकानं ज्या सत्तेत पाऊल टाकला त्या सगळ्या सत्ता त्यानं त्या ठिकाणी उद्ध्वस्त केल्या. कारखाना भगवतीचा संतनाथ कारखाना त्यांनीच बंद पडला, डी सी सी बँकेचं दिवाळं त्यांनीच काढलं, आर्यन कारखाना त्याचा स्वतःचा होता तो पहिल्या वर्षीच बंद केला. शेतकऱ्यांच्या ऊसाचे पैसे त्यांनी बुडवले आणि शेतकऱ्याच्या ऊसाचे पैसे वसूल करून द्यायचं काम मात्र आपल्या राजभवने केलं. ज्या ज्या ठिकाणी यांनी बार्शीतला हिरमेट हॉस्पिटल डबघायला आणलं, कॅन्सर हॉस्पिटलची अवस्था तीच केली, शरद फल उद्यान त्याचं पण ते दिवाळी काढलं, स्वतःची दिलीप अर्बन बँक ती सुद्धा बंद केली. आणि आता हा वयाच्या पंच्याहत्तरमध्ये या ठिकाणी आज परत एकदा नव्यांदा आपल्या समोर उमेदवार उभे आहेत आणि मला तालुक्याचा विकास करायचं म्हणतात. अरे अहो, तुमच्या जवानीमध्ये तुम्हाला कधी विकास करता आला नाही, तुम्ही आता म्हातारपणी विकास करणार.
किती विरोधाभास आहे मित्रांनो. मी पहिले दिवस आठवा, आपल्या लोकांना प्रचंड दहशत होती, आपापसात बोलायला सुद्धा परवानगी नव्हती. कोण पाठीमागं जर बोललं तर कान जाऊन सांगतं काय की असं वाटायचं. इतकी बिकट आपल्या तालुक्याची परिस्थिती होती आणि ह्या दहशतीचा बिमोड करण्यासाठी राजाभाऊ राऊत यांचा राजकारणाचा जन्म झाला आणि बाजू पलटली. आता ते म्हणतात की आप या तालुक्याची दहशत संपवायची असेल तर, गुंडगिरी संपवायची असेल तर, मोकळा श्वास घ्यायचा असेल तर आम्हाला निवडून द्या. टायमाला शेपूट घातला, ह्याला म्हणतात राजाभाऊ राऊत. ही खमक्या आमदार आपल्याला मित्रांनो मिळालेला आहे. तुम्हाला विनंती करून सांगतो, आपल्या तालुक्याच्या विकासासाठी, तालुक्याच्या प्रगतीसाठी राजाभाऊ राऊत अक्षरशः आपण.